शुभविवाह या मालिकेच्या 15 जानेवारीच्या भागामध्ये आकाश खूप उदास असतो आणि तो एकटक त्या फोटोकडे, फॅमिली फ्रेमकडे पाहत असतो. त्याच वेळेला भूमीच्या लक्षात येतं की त्या फॅमिली फोटोमुळे आकाशला खूप त्रास होत आहे आणि भूमी आता त्या फ्रेमकडे पाहते आणि ज्या गोष्टीमुळे तुला त्रास होतोय ना आकाश, ती प्रत्येक गोष्ट या घरातून मी काढून टाकणार असं म्हणत ती ती फोटो फ्रेम काढण्यासाठी येते. पण त्यावेळेला भूमीला अचानकपणे चक्कर येते. चक्कर आल्यावरती आता भूमीचा तोल जातो, ती फोटो फ्रेम तिच्या हातातून खाली पडते. खाली पडून ती फोटो फ्रेम आता फुटते. आकाश तिकडे धावत पळत येतो आणि भूमी भूमी असं म्हणत तो भूमीच्या जवळ येतो. त्यावेळेला मग आता भूमीला चक्कर आलेली असते. आकाश म्हणतो, काय झालं भूमी, भूमी बघू असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, नाही आकाश, अरे प्रेग्नन्सीमध्ये ह्या अशा छोट्या मोठ्या गोष्टी होतच असतात, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. यावरती आकाश म्हणतो, असं कसं, प्रेग्नन्सीमध्ये छोट्या गोष्टी होतात, तू ये इकडे बस बरं असं म्हणत आकाश भूमीला तिथे आता बसवतो. ज्या वेळेला आकाश भूमीला बसवतो त्याच वेळेला तिला चक्कर येते आणि आता ती सांगायला लागते, आकाश मी ठीक आहे. आकाश म्हणतो, हे बघ भूमी, आपल्या आयुष्यात ऑलरेडी असे खूप आता प्रसंग येत आहेत की ज्या प्रसंगामुळे आपल्याला या सगळ्यातून जावं लागतंय, पण ना आपण या सगळ्यामध्ये एक काळजी घेतली पाहिजे, ती म्हणजे बाळाची. तुझ्यावरती बाळाची जबाबदारी आहे आणि तुला बाळाची जबाबदारी योग्य पद्धतीने सांभाळायची आहे. काहीही झालं ना तरीसुद्धा तू ती जबाबदारी योग्य पद्धतीने सांभाळत नाहीयेस, तुला या सगळ्यामध्ये खूप त्रास होतोय. माझ्यासाठी महत्त्वाच्या व्यक्ती आहेत तीन, ते सगळ्यात म्हणजे तू, बाळ आणि आई. त्यासाठी आईने तर मला धोका दिलेलाच आहे, पण मला बाळाच्या आणि तुझ्या बाबतीत कोणत्याही प्रकारचं काहीही त्रास करून घ्यायचा नाही किंवा कोणतीही रिस्क घ्यायची नाही आहे. त्यामुळे तू स्वतःला जप आणि स्वतःला जपून या सगळ्यामध्ये तू आता स्वतःची काळजी घे. भूमी सांगते, आकाश तू काळजी करू नकोस, काहीही झालं ना तरी मी स्वतःला जपेन, मी बाळाला जपेन आणि मी व्यवस्थितरित्या सगळ्याची काळजी घेईन असं म्हटल्यावरती मग आता आकाश तिला सांगतो, आपल्या आयुष्यातल्या या घटना आपण आता सोडून आपण आयुष्यामध्ये पुढे जाऊया, तू या सगळ्याला आता बगल दे असं म्हणत असताना भूमी सांगते, आकाश हो. आणि आता भूमी तिकडून जायला निघते, तरीसुद्धा तिला आकाश निघता निघता सांगत असतो की काहीही झालं तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये स्वतःला सावर किंवा स्वतःला आपण डॉक्टरकडे घेऊन जाऊया तुला. त्यावरती भूमी म्हणते, नाही आकाश, या गोष्टी फक्त आता नॉर्मल आहेत, नॉर्मल गोष्टी आहेत, प्रेग्नन्सीमध्ये या गोष्टी होतच असतात असं म्हटल्यावरती मग आता भूमी किचनच्या दिशेने येते. पण तिला माहिती असतं की या प्रेग्नन्सीमधल्या नॉर्मल गोष्टी नाही आहेत, या सगळं काहीतरी वेगळं आहे. काय आहे हे सगळं?
मला तिकडे गायकवाड साहेबांच्या इथे सुद्धा चक्कर आली होती. आणि भूमी विचार करायला लागते की का असं होतंय, मला डॉक्टरांशी जाऊन एकदा कन्सल्ट करायला पाहिजे का, कारण भूमीला ही प्रेग्नन्सीमधली साधी चक्कर वाटतच नसते, तिला या सगळ्यामध्ये काहीतरी वेगळं हे वाटत असतं आणि म्हणून ती विचार करत बसते. तेव्हा तिला पुन्हा एकदा चक्कर येते. पुन्हा चक्कर आल्यावरती ती खाली कोसळते. हे सगळं चालू असताना तिकडे मनू येते आणि ताई काय होतंय तुला, ताई काय होतंय तुला असं आता म्हणायला लागते. त्यावरती मग आता इकडे भूमी सांगते काही नाही मनू, अगं मला साधी चक्कर आलेली आहे. यावरती मानसी म्हणते नाही ताई, काहीतरी हे सगळं चुकीचं आहे, म्हणजे ही चक्कर तुला साधी येते का, बघ हे बघ मला असं वाटतंय की आपण डॉक्टरांकडे जाऊया का असं म्हटल्यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते नाही ग, डॉक्टरांकडे जाण्यासारखं तसं काही नाही आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे मानसी सांगते ताई ज्याप्रमाणे बाळाची जबाबदारी तुझ्यावरती आहे त्याचप्रमाणे या घराची सुद्धा आता जबाबदारी तुझ्यावरतीच आहे. तू या सगळ्यामध्ये जर का स्वतःला जपलं नाहीस तर बाळाची काळजी तर आहेच, पण हे घर सुद्धा तुझ्यावरतीच आहे. तू जर का स्वतःची हे करत नाहीयेस, तब्येतीची हेळसांड करतेस तर बाळाच्या तब्येतीची हेळसांड आणि या घराच्या तब्येतीची हेळसांड होईल. त्यामुळे तू हे साधं दुखणं स्वतःच्या अंगावरती काढू नकोस. काहीही झालं तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये डॉक्टरकडे जाऊन ये आणि आता डॉक्टरकडे जाऊन तुला या सगळ्यामध्ये स्वतःची तब्येत सांभाळायलाच पाहिजे असं म्हटल्यावर ती भूमी विचार करते. मनू बोलते ती गोष्ट खरी आहे, मला बाळासाठी तर डॉक्टरकडे जायलाच पाहिजे, पण ही नॉर्मल चक्कर नाही आहे. याआधी सुद्धा आता मला ही गोष्ट जाणवली होती, पण या गडबडीमध्ये मी हे सगळं विसरून गेले. त्यानंतर मग आता इकडे रागिणी एका ठिकाणी बसलेली असते. रागिणी ज्या वेळेला बसलेली असते तेव्हा ती वाट पाहत असते अभिजितची. अभिजित रिक्षा घेऊन येतो आणि मग रागिणी म्हणते काय रे जायचं ना दुसऱ्या फ्लॅटवरती, आपल्याला जागा मिळाली ना, दुसऱ्या फ्लॅटचा काहीही प्रॉब्लेम नाही आहे ना असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता अभिजितला बोलते. अभिजित म्हणतो नाही आई, मी दुसऱ्या फ्लॅटवरती सुद्धा आता गेलो होतो, पण ज्या वेळेला मी दुसऱ्या फ्लॅटवरती गेलो तिथे सुद्धा आकाशने या फ्लॅट रामचंद्रनगरच्या फ्लॅटप्रमाणे आता सांगून ठेवलेलं आहे की काहीही झालं तरी आईला या सगळ्यामध्ये अजिबात कुणीही जागा द्यायची नाही आहे. म्हणजे किती काही झालं तरीसुद्धा तो सुद्धा फ्लॅट आपल्यासाठी बंद झालाय. आता आपल्याला या घरात राहण्यासाठी कोणत्याही प्रकारचे काहीही हे नाही आहे. तू आता काय करायचं मला कळतच नाही आहे. यावरती रागिणी म्हणते कसं आहे, घर फिरले की घराचे वासे फिरतात ना, तशी आपली अवस्था झालेली आहे. म्हणजे आता आपल्या बाजूने घर पण नाही आहे आणि घराचे वासे पण नाही आहे. आता आपण रस्त्यावरती आलेलो आहोत. म्हणजे जो मान मरातब माझा काही होता ना, हा सगळा मान मरातब एका क्षणात धुळीला मिळवलाय.
अख्ख्या जगासमोर तोंड लपवत फिरायची मला वेळ आलेली आहे. अख्ख्या जगासमोर मी तोंड फिरवती आहे, म्हणजे जगापासून तोंड लपवती आहे. यावरती आता इकडे अभिजित सांगायला लागतो, हे सगळं घडले ना ते त्या भूमीमुळे. भूमीने या सगळ्यामध्ये तुला तुला रस्त्यावरती आणले. त्या भूमीला नाही ना अद्दल घडवली तर मी तिला गप्प बसणार नाहीये. तिने या सगळ्यामध्ये काहीही करून आपल्याला आपल्याला रस्त्यावरती आणले. त्यावरती मग मात्र रागिणी सांगायला लागते, त्या भूमीचं नंतर बघू, पण सध्या आपल्याला लवकरात लवकर आता काहीतरी राहण्याची सोय करायला पाहिजे. अभिजित म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, मी ऑनलाईन बुकिंग करतो एखाद्या हॉटेलचं. हॉटेलचं बुकिंग केल्यावरती मग आपल्याला काही गोष्टी म्हणजे तोंड लपवायची काही गरज नाही आहे. माझ्या अकाउंटला बऱ्यापैकी बॅलन्स आहे, मी ऑनलाईन बुकिंग करतो. असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते, कर बाबा कर, कुठेतरी तोंड लपवायला एकदाची जागा मिळू दे, बास झालं, या सगळ्या जगण्याचा मला आता कंटाळा आलेला आहे. असं म्हटल्यावरती अभिजित आता सांगतो, आई हे एक हॉटेल आहे, मी ते हॉटेल मला दिसते, मी ते सध्या तरी बुक करतो, त्यानंतर बघूया आपण पुढे काय करायचं ते. असं म्हणत आता इकडे तो हॉटेल बुक करण्यासाठी त्याचं आता पेमेंट करतो. ज्या वेळेला तो हॉटेल बुक करत असतो तो रागिणीला सांगत असतो, आई अगं हे पेमेंट ना डिक्लाइन होतंय, असं का होतंय? माझ्या अकाउंटला बऱ्यापैकी बॅलन्स तर दिसतोय, पण हे पेमेंट डिक्लाइन का होतंय ही काही कळतच नाहीये. असं म्हणत तो आता रागिणीला या गोष्टी सांगायला लागतो. त्यावर ती रागिणी म्हणते, काय पेमेंट डिक्लाइन होते, पण असं कसं होईल, पेमेंट डिक्लाइन का होईल? त्यावरती तो सांगतो, अगं मला बँकेचा एक मेसेज आलाय. असं म्हणत तो सांगतो की बहुतेक आकाशने माझे सगळे अकाउंट्स पण ब्लॉक करून टाकलेले आहेत. माझं सगळं अकाउंट ब्लॉक करून मला सगळ्या पद्धतीने अडकवण्याचा हा आकाशने प्रयत्न केलेला आहे. रागिणी म्हणते, ते सगळं झालं तरी आपल्या हातात अजूनही एक गोष्ट आहे. यावरती आकाश म्हणतो, गोष्ट? कसली गोष्ट? इकडे अभिजित सांगतो, कसली गोष्ट? त्यावरती रागिणी सांगायला लागते, अरे त्या घरातून मला बाहेर काढले, पण तुला तुला अजूनही त्या घरामध्ये ठेवलेलं आहे त्यांनी तुला त्या घरामधून अजूनही बाहेर काढलेलं नाहीये. या गोष्टीचा अर्थ काय होतो की तू तिथे अजूनही राहतोस, तू त्या घरामधून मला आता तिजोरीतून पैसे आणून देऊ शकतोस. यावरती अभिजित म्हणतो, आई अगं काय बोलतेस तू, मी कशा पद्धतीने तुला पैसे आणून देऊ शकणार आहे, कारण तिजोरीची चावी ही तशी ही भूमीकडेच असते ना. यावरती रागिणी म्हणते, अरे तेच तर मी सांगते, जरी तिजोरीची चावी भूमीकडे असली तरी मी नेहमी पत्त्यामधला जोकर हा माझ्याकडे ठेवत असते. तुला काय वाटलं, ज्या वेळेला भूमीने माझ्याकडून चावी घेतली त्यावेळेला तिला मी हसत हसत ती चावी दिली का? अजिबात नाही. काही काळजी करू नकोस, त्या चावीची डुप्लिकेट चावी मी अजूनही बनवून ठेवलेली आहे.
त्यामुळे आता ही चावी तू घे, ही डुप्लिकेट चावी घ्यायची आहेस आणि जाऊन तू लॉकर उघडायचं. आणि हे बघ, या घरामध्ये तुझं सुद्धा तितकाच अधिकार आहे, तू सुद्धा त्या कंपनीमध्ये काम करतोस, बिनधास्तपणे तिकडून पैसे घेऊन ये, हवेत तेवढे पैसे उचल आणि मग आपण काही गोष्टी करायच्या ते ठरवूया. या सगळ्यामध्ये तुला कोणालाही घाबरायची काही गरज नाही. आता एक आई आपल्या मुलाला पहिल्यापासून जी चुकीचेच धडे देत असते, जी आई पहिल्यापासून आपल्या मुलाला चुकीचंच सांगत असते, ती आत्ता तरी आपल्या मुलाला काय गोष्टी बरोबर सांगणार किंवा काय गोष्टी ती आता हे करणार असते, तिच्याकडून दुसरी काही अपेक्षाच नसते. तोपर्यंत इकडे आता अभिजित सांगतो, ठीक आहे आई. रागिणी सांगते, ही डुप्लिकेट चावी घे आणि कोणीही नसताना तू आता ते चावी तिजोरीने खोल. मग अभिजित चावी घेतो आणि आता घरी यायला निघतो. अभिजित चावी घेऊन घरी येत असतो आणि आता इकडे रागिणीने सांगितल्याप्रमाणे तिजोरीच्या दिशेने तो जातो. डुप्लिकेट चावी तिजोरीची उघडतो आणि खूप सारे पैसे काढतो. पैसे घेऊन तो तिकडून पसार होणार, पण त्याच वेळेला आकाश तिकडे येतो आणि आता त्याच्या खांद्यावरती हात ठेवतो. आणि आता आकाश त्याच्या खांद्यावरती हात ठेवून सांगायला लागतो, काय रे, घरामध्ये चोरी करण्या इतकी तुझी मजल गेली का अभिजित? असं म्हटल्यावरती अभिजित मागे वळतो. आता रागिणीने सांगितलेलं त्याला आठवतं, पकडलं गेलं तरी आपली शिरजोरी काही कमी करायची नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा शिरजोरी चालूच ठेवायची. त्यामुळे तो आता म्हणायला लागतो, काय काय केलं मी? यावरती आकाश म्हणतो, काय म्हणजे घरामध्ये चोरी करतोयस आणि आता घरामध्ये चोरी करून सुद्धा मला विचारतोयस काय घडलं काय म्हणून? असं म्हटल्यावरती अभिजित म्हणतो, चोरी कशी? या घरामध्ये माझा सुद्धा हिस्सा आहे, या घरात माझा सुद्धा वाटा आहे आणि मी तो काढूच शकतो. आकाश म्हणतो, हो का? मग असं रात्रीच्या वेळेला डुप्लिकेट चावीने लपून छपून काढायची म्हणजे ह्याला चोरीच म्हणतात ना. राग भूमी सांगायला लागते, अच्छा म्हणजे तुम्हाला पैशांची गरज होती का? जर तुम्हाला पैशांची ही गरज होती तर तुम्ही आकाशला एकतर बोलू शकत होतात आणि आम्हाला माहिती आहे की तुम्हाला पैशांची गरज ही कोणत्या कारणासाठी आहे. तुम्हाला हे पैसे तुमच्या आईसाठी हवे आहेत ना, आणि या घरामधून तुमच्या आईसाठी एक छदाम सुद्धा मिळणार नाहीये, ही गोष्ट तुम्ही का विसरत आहात? यावरती आता हा सगळा आवाज चालू असताना मग घरातली एक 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 करत आता सगळीच मंडळी त्या दिशेने यायला लागतात. आणि आता अभिजित या घरात चोरी करत होता ही गोष्ट सगळ्यांच्या समोर येते. अथर्व येतो, पौर्णिमा येते आणि आता अभिजित सांगायला लागतो, हो मला माझ्या आईसाठी या सगळ्यामध्ये ही गोष्ट हवी आहे, आईसाठी पैसे हवे आहेत, का घेऊ नये मी? मी माझ्या आईसाठी काहीही करायला तयार आहे.
असं म्हणत तो आता इकडे सगळ्यांशी भांडायला लागतो. यावरती आकाश म्हणतो, तुझ्या आईसाठी या घरातून एक छदाम सुद्धा मिळणार नाहीये, कारण तुझी आई या घराची गुन्हेगार आहे, आजीची गुन्हेगार आहे, माझी गुन्हेगार आहे, अथर्वची गुन्हेगार आहे, राजा काकाची गुन्हेगार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या भूमीची गुन्हेगार आहे, माझ्या बाळाची गुन्हेगार आहे आणि इतक्या सगळ्या लोकांची गुन्हेगार असणाऱ्या बाईला मी या घरातून मदत म्हणून एकही छदाम मिळू देणार नाही, ही गोष्ट तू लक्षात ठेव. असं म्हटल्यावरती अभिजित म्हणतो, आकाश तू या भूमीच्या बोलण्यात येत आहेस, भूमीच्या बोलण्यात येऊन तू माझ्या आईवरती संशय घेत आहेस. यावरती आकाश म्हणतो, तुला काय वाटलं, आत्तापर्यंत जे काही रागिणी आत्याचं सत्य बाहेर पडलंय याच्यामध्ये तुझा काही हात नाहीये आणि तू त्याच्यामध्ये काहीही तिची मदत केली नाहीयेस, या गोष्टीवरती मी विश्वास ठेवलाय का? अरे प्रत्येक तिच्या गोष्टीमध्ये तूच तिच्या साथीदार होतास आणि तूच तिची मदत करत होतास, ही गोष्ट मला सुद्धा माहिती आहे. पण पुराव्याने पकडला जातो तो खरा चोर ना, हा न्याय आहे म्हणून आत्तापर्यंत तू इथे शांतपणे उभा आहेस, नाहीतर जर तू जास्त हे सगळं केलंस ना तर तुला सुद्धा या सगळ्यामध्ये जेलमध्ये पाठवायला मी कमी करणार नाही. असं म्हटल्यावरती तिकडे आजी येते. आजी आल्यावरती आता इकडे अभिजितला जरा जास्तच तोंड फुटतं आणि अभिजित म्हणायला लागतो, आजी काय चाललंय हे तुझ्या घरामध्ये? म्हणजे आता तुझ्या मुलीसाठी मी काही पैसे इकडून घेऊन जाण्याचा विचार करतोय तर हे लोक मला चोर म्हणतायत. यावरती आता आजी सांगायला लागते, हा त्यांचा चांगुलपणा म्हण की ते तुला फक्त अडवतायत, तुला खरं तर त्याच रागिणीप्रमाणे पोलीस स्टेशनला द्यायला पाहिजे. खरं तर त्या रागिणीच्या सोबत तुला सुद्धा तिकडे आता पाठवून देण्याची वेळ आलेली आहे, पण त्यांच्या अंगात अजूनही चांगुलपणा शिल्लक आहे म्हणून म्हणून आणि म्हणून फक्त तुला इथे ठेवलेलं आहे. यावरती आकाश म्हणतो, अभिजित आता तरी सुधार, तुला न ही एक संधी आहे, नाहीतर तुला सुद्धा जेलमध्ये पाठवायला मी कधीही कमी करणार नाही, कारण तू सुद्धा या सगळ्यामध्ये तितकाच दोषी आहे जितकी जितकी ती बाई दोषी आहे. असं म्हणत आकाश आता अभिजितला संधी देत असतो. अभिजित म्हणतो, हो का, म्हणजे आता तुला सुद्धा असंच वाटतंय का की तुझी बायको जे काही बोलते तेच बरोबर आहे? यावरती आकाश म्हणतो, अरे माझी बायको बोलते ते बरोबर आहे हे वाटण्यापेक्षा जे काही सत्य आहे ना त्यांनी आता डोळे उघड, डोळे उघड आणि या सगळ्यामध्ये जरा तरी तुझे डोळे उघडून तू आता विचार कर, सगळ्या पुराव्यानिशी तुझी आई हे झालेली आहे. त्यावरती अभिजित म्हणतो, वेळ पलटायला उशीर लागत नाही, म्हणजे ज्या वेळेला तुम्ही एखाद्या माणसाला आता खाली पाडण्याचं काम करता त्यावेळेला तितक्या जोमाने ती व्यक्ती पेटून उठते आणि पेटून उठून तिचा बदला घ्यायला ती येते. तुझ्या या बायकोने जे काही कारस्थानं केलेत ना ती कारस्थानं तुझ्या आता मुलात पण उतरणार, तुझा मुलगासुद्धा या सगळ्यामध्ये तुझं मूलसुद्धा असंच निपजणार आहे. असं म्हटल्यावरती आकाश चिडतो आणि एक खाडकन त्याच्या थोबाडीत देतो. त्याच्या थोबाडीत देऊन आता तो सांगतो, खबरदार, भूमीबद्दल काहीही एक उणापुरा शब्द आता मी ऐकून घेणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा भूमीच्या बाबतीत एकही शब्द मला ऐकायचा नाही आहे. आणि आता ही तुला दिलेली संधी आहे समज, नाहीतर तुझासुद्धा आता जेलमध्ये पाठवायला मी कमी नाही करणार. यावरती आता भूमी सांगायला लागते, या संधीने आकाशने दिलेल्या संधीचं सोनं करा आणि तुम्ही तरी या आता जंजाळामधून बाहेर या. काहीही झालं ना तरीसुद्धा संधी ही सारखी सारखी मिळत नसते, सारख्या सारख्या संध्या आता मिळत नसतात. त्यामुळे पौर्णिमा सांगते, काय आता माझ्या नवऱ्यावरती तुम्ही हात उगारायची वेळ आली? आजी बघताय ना तुम्ही, आजी बघा तुम्ही काय चाललंय ते हे सगळं. म्हणजे आता तुमच्या राज्यामध्ये तुमची मुलगी इथे नसताना तुमच्याच नातवावरती अशा प्रकारे हे आता वागणूक येत आहे आणि तुम्ही गप्प बसताय, असं म्हणत पौर्णिमा आता खूप मोठा इश्यू क्रिएट करण्याचा प्रयत्न करत असते. पण त्यावेळेला भूमी सांगते, पौर्णिमा तू पण गप्प बस. ज्याप्रमाणे अभिजीतची या सगळ्यामध्ये साथ आहे ना, त्याचप्रमाणे तुझीसुद्धा या सगळ्यात किती साथ आहे ना, ही गोष्ट आम्हाला चांगलीच माहिती आहे. आजी म्हणते, पौर्णिमा आता तरी तुम्ही सुधारा, काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुम्हाला जी संधी मिळाली त्या संधीचं सोनं करा आणि आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. कारण ज्याप्रमाणे रागिणीला तिला संध्या इतक्या मिळाल्या त्या संधीचं तिला काही करता नाही आलं ना, त्याप्रमाणे तुम्हाला पण नाही करता येणार. यावरती अभिजित म्हणतो, एखाद्याला मातीत जर का गाडलं ना तर तो ज्याप्रमाणे पेटून उठतो त्याचप्रमाणे आम्हीसुद्धा मातीत गाडलो गेलेलो नाहीये, आम्ही पण पेटून उठू. यावरती आता भूमी सांगायला लागते, अच्छा म्हणजे तुम्ही पुन्हा आम्हाला धमकी देण्याचं काम करताय. अभिजित म्हणतो, धमकी समजायचं तर समज. यावरती अथर्व म्हणतो, हे बघ तुला वाटत असेल की या सगळ्यामध्ये आकाश एकटा आहे, पण मी आकाशला एकट्याला पडू देणार नाहीये. काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आकाशच्या बाजूने मी पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी आकाशला या सगळ्यात एकट्याला पडू देणार नाही. यावरती आता इकडे मानसी सांगायला लागते, हो अभिजित भाऊजी तुम्ही तुमच्या पायरीने वागा, आकाश भाऊजींसोबत असं वागण्याचा प्रयत्न करू नका. पौर्णिमा म्हणते, मोठ्या धीरासोबत बोलायला तुला लाज नाही वाटत का गं? यावरती चिडलेली आता मानसी सांगायला लागते, तुला किती लाज वाटते ही गोष्ट मला चांगली माहिती आहे ना, तू किती लाजेने भरलेली आहेस, तुला मोठ्या लोकांसोबत वागायला कसं वागतं ही गोष्ट मला माहिती आहे, त्यामुळे तू काही मध्ये बोलूच नकोस. आणि आता या सगळ्यामध्ये तू पडली नाहीस तरी बरी. असं सगळं खूप वाद होतो. अभिजित तरी पण धमकी देतो की मी या सगळ्यामध्ये माझ्या आईच्या याचा बदला घेणार म्हणजे घेणार. आकाश म्हणतो, तुला जे काय करायचं ते कर, माझ्या भूमीच्या किंवा माझ्या कुटुंबाच्या वाटेला गेलास तर मात्र गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत आता या सगळ्यामध्ये अभिजितला धमकी तर मिळालेली असते, पण अभिजित तरीसुद्धा पेटून उठलेला असतो. त्याच्या डोळ्यामध्ये एक प्रकारची आता मात्र ठिणगी ही भूमीला दिसत असते. त्यानंतर भूमी इकडे आकाशकडे येते. आकाश सांगतो, भूमी मला खरंच काही खाण्याची इच्छा नाही आहे. यावरती भूमी म्हणते, असं कसं, तू जर काही खाल्लं नाहीस ना तर तुला त्रास होईल आणि आज खऱ्या अर्थाने आपल्या बाळाचे गुड न्यूज मिळालेला 3 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि ही 3 वर्ष पूर्ण झाल्याच्या याच्यामध्ये आज न मी काहीतरी स्पेशल बनवले, असं म्हणत ती आता आकाशला काही खाऊ घालण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत इकडे आता ती मानसीला सांगायला लागते, तुला माहिती आहे का मनू, अभिजित ज्या वेळेला हे सगळं बोलत होता ना त्यावेळेला त्याच्या डोळ्यामध्ये एक सुडाची भावना मी पाहिली होती. या सुड्याच्या भावनेपोटी तो पेटून उठला होता आणि म्हणून म्हणून मला खूप भीती वाटते, आता हा काहीतरी चुकीचं तर करणार नाही ना अभिजित, असं म्हणत भूमीच्या मनामध्ये एक भीती कायम असते.